उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाची बातमी ऐकताच आमदार अर्जुन खोतकर भावना झाले डसा रडणाऱ्या खोतकरांना पाहून उपस्थित असलेल्या अनेकांचेही डोळे पाणावले शिस्त निर्णय क्षमता आणि कणखर नेतृत्वासाठी ओळखला जाणारा एक नेता महाराष्ट्राने गमावल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली खर तर अत्यंत दुःखद आणि वेदना देणारी ही सकाळी सकाळी बातमी कानावरती पडली खर तर एका महान नेत्याला महाराष्ट्र मोकलेला आहे दादांचा स्वभाव संपूर्ण देशभराला माहीत आहे अत्यंत स्पष्ट बोलणारा नेता म्हणून त्यांची ख्याती होती मला आठवतं की काही महिन्यापूर्वीच ते माझ्या घरी आले होते भेटायला आणि घरून जसे परत निघाले तसं मी त्यांना गमतीनं म्हटलो दादा आज तुम्ही काही कमेंट नाही केली ते वर खाली बघत होते असं मग दादा तुम्ही येण्याच्या अगोदर मी दोन दिवस अगोदर माझं घर साफ करून घेत होतो एवढा एक धराळा ज्यांना ज्या माणसाचा होता मग ते एक शासकीय कार्यालय असेल खाजगी कुठं जरी गेले तर ते सर्व त्यांचा कटाक्ष त्या ठिकाणी कायम स्वच्छतेवरती कामावरती त्या ठिकाणी असायचा असा नेता नेता महाराष्ट्राला फार कोचित मिळतो आणि त्यातले ते दादा होते खूप अपरिमित दुःख असं झालं आम्हाला आणि महाराष्ट्राची खूप मोठी हानी या ठिकाणी झाली महाराष्ट्र एका मोठ्या नेत्याला भुकला सकाळी सहाला ज्यांचा दिवस सुरू व्हायचा असा नेता या ठिकाणी हरपलेला जनतेसाठी जनतेच्यासाठी लोक निवडून लोकशाही बळकट करण्यासाठी निघालेला माणूस अशा पद्धतीने जातो हे फार वाईट त्यांचं जे कर्मभूमी या ठिकाणी आहे अतिशय शिस्त हो अर्थातच दादांची शिस्त संपूर्ण महाराष्ट्राला आहे आणि दादामुळं अनेकाला शिस्त लागलेली आहे राजकारणामध्ये लवकर उठण्याची कामावरती लवकर जाण्याची थोरले पवारसाहेब असतील दादा असतील त्या घराण्याचं एक मोठं योगदान महाराष्ट्रासाठी तुम्ही देखील काहीशी भाऊक झालेली दिसतात अर्थात आता गेली चाळीस वर्षाचे सहकारी आम्ही आहेत